सततच्या पावसामुळे सुर्डी गुळपोळी रस्ता अनेक ठिकाणी आरला होता. त्यामुळे खड्डे पडून पाणी साचत होते. जवळच वस्तीशाळा असल्यामुळे शेकडो सायकली आणि दुचाकींची ये जा चालू असते. रस्ता आरल्यामुळे मोठी वाहने फसत होती तर दुचाकी घसरून पडत होत्या. यामुळे सर्वांची गैरसोय होत होती. शेळके वस्तीवरील युवकांनी पुढाकार घेऊन स्वखर्चाने श्रमदान करून दगड आणि मुरूम आणला आणि रस्ता भरून घेतला. त्याबाबत
वाहनं येते ती, लेकरं पाडते म्हणून आम्ही रस्ता करावा लागला होय.
स्वतः करायला लावला लागला, कोणी करायला लावला?
स्वतः.
इकडे वस्ती शाळा आहे आमच्या इकडं.
बर.
जायला वाहनं, लेकरं बाळं जाते ती, म्हणून आम्ही पदर खर्चा नाही करा.
ते का इथे?
ऑल इन वनसाठी कबीर मुलानी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.